लाईट लावा सगळं.
या या. आपण अर्ज दाखल करणार आहे आणि मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन वगैरे करणार आहे. या अर्ज दाखल करण्यासाठी आपले राज्याचे कोणकोणते नेते उपस्थित राहणार आहे?
आज इथे माझा अर्ज दाखल करण्यासाठी म्हणजे माझा आणि स्मिताताईचा आमचे राज्य म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, त्याचप्रमाणे आपले नेते आदरणीय गिरीश भाऊ, इथे आदरणीय गुलाबराव पाटील, तसेच आपले मंत्री अनिल भाईदास पाटील आणि सगळे महायुतीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि अजून अनेक लोक इथे आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहणार आहे.
आज आपण एकनाथराव खडसे यांचा आशीर्वाद घेतलेला आहे, काय बोलणार आहे?
नेहमीप्रमाणे जेव्हाही आपण एखादं शुभ कार्य करत असतो तेव्हा आपण सगळ्या ज्येष्ठांचे आशीर्वाद घेत असतो आणि नेहमीची जी माझी सवयी आहे की आज तिसऱ्यांदा मी फॉर्म भरते आहे, तर नक्कीच आदरणीय नाथाभाऊ असतील, आई असतील, माझे मम्मी पप्पा असतील, सगळे घरच्या मोठ्या लोकांचे मी आशीर्वाद घेतले. आता इथून मी आदरणीय गिरीश भाऊ असतील त्यांचेसुद्धा आशीर्वाद घेणार आहे. सगळ्यांचे आशीर्वाद घेऊन ह्या शुभ कार्याची मी सुरुवात करणार आहे.
प्रचार सभामध्ये एकनाथराव खडसे उपस्थित राहणार आहे?
प्रचारसभेत ते उपस्थित राहणार नाही, त्यांनी आधीसुद्धा सांगितलेलं आहे. नक्कीच आज त्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे आणि ते त्यांच्या स्तरावर माझ्यासाठी पूर्ण प्रयत्न या निवडणुकीमध्ये करते.
गिरीश भाऊंचा आशीर्वाद तुम्ही घेणार आहात?
नक्कीच गिरीश भाऊंचा आशीर्वाद घेईल, कारण की आज ते पण खूप महत्त्वाच्या भूमिकेमध्ये म्हणजे आमचं नातं जे आहे नेहमी गुलाबराव पाटील काका असतील, गिरीश काका असतील, हे नेहमी मुलगी मला म्हणतात आणि आज नक्कीच ते पण माझ्यासाठी आदरणीय आहे. त्यांचे आशीर्वाद नक्कीच मी पण ह्यावेळेस पण घेईल.
काय शक्ती प्रदर्शन करणार आहात ताई? मागच्या वेळेस श्रीराम पाटलांनी
शक्ती प्रदर्शनपेक्षा मी म्हणेल की जनता, कार्यकर्ते हे त्यांच्या उत्साहाने तिथे माझ्या फॉर्म भरण्यासाठी येत आहे, कारण की मागच्या 3-4 दिवसापासनं सगळ्यांचा उत्साह आहे. सगळे उत्साहाने विचारतात की ताई तुमचा उमेदवारीचा अर्ज तुम्ही कधी दाखल करणार आहे, म्हणून एक त्यांचा उत्साह आहे, एक आशीर्वाद देण्यासाठी सगळे लोक तिथे उपस्थित राहणार आहे.
आज आपल्यासमोर एक उद्योजक म्हणून उभा आहे, तर आव्हान असेल का आपल्यासमोर?
बघा, समोर कोणी जरी उभे असले तरी ही निवडणूक मी एक विकासाच्या दृष्टिकोनाने बघते आणि आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वात मला काम करायची संधी मिळते आहे. आज जनतेच्या आशीर्वादामुळे मला ही तिसऱ्यांदा संधी मिळालेली आहे, तर तुम्ही समजू शकता की कौल हा कोणाच्या बाजूने आहे.
आणि भविष्यातही नक्कीच निवडून आल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये अजून खूप चांगलं कार्य आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये मला करायचं आहे. 10 वर्ष मला जनतेने मला संधी दिली. 10 वर्षामध्ये माझ्याने जे जे शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी कार्य करायचा प्रयत्न केलेलाच आहे. एक विकासाचं मिशन घेऊन, एक विजन घेऊन मी पुढच्या 5 वर्षामध्ये काम करणार आहे.
आज आपल्यासमोर शरद पवार गटाचे श्रीराम.
रक्षाताई आज तिसऱ्यांदा लोकसभेसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी निघाले आहेत. त्यांनी गेले 2 टर्म 10 वर्ष पार्लमेंटमध्ये आणि पार्लमेंटच्या बाहेर मतदारसंघामध्ये अत्यंत चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांनी महत्त्वाचे प्रश्न पार्लमेंटमध्ये उचलले, काही प्रश्नांना मंजुरी मिळाली. आज भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या आशीर्वादामुळे आणि केंद्रीय नेतृत्व, राज्य नेतृत्व यांच्या आशीर्वादामुळे त्यांना तिकीटही मिळालेलं आहे. आणि एवढ्या लहान वयामध्ये म्हणजे 36व्या वर्षी त्या तिसऱ्यांदा खासदार होण्याच्या तयारीमध्ये आज दिसत आहे. मी त्यांना या निमित्तानं शुभेच्छा देतो. या मतदारसंघामधल्या मतदारांच्या आशीर्वादामुळे आणि सर्वांच्या सहकार्यामुळे रक्षाताई ह्या अधिक चांगल्या मताधिक्यानं निवडून येतील असा मला विश्वास आहे.
मग दुसरीकडे आपला पक्षप्रवेश झालेला नाही आहे भाजपमध्ये, तर आपण या खासदार रक्षा खडसे यांना मतदानासाठी यांना मतं अधिक मिळणार आहे का, असं आव्हान करणार आहे का आपण काय?
माझा अजून पक्षप्रवेश झालेला नाही, परंतु रक्षाताई हे माझ्या घरातले आहेत. ती माझी सून नाही तर माझी मुलगी आहे आणि त्यामुळे मुलगीच नाही तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेलं तिकीट आणि माझा भावी कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ घातलेला प्रवेश या आधारावर मी त्यांना सहकार्य करणार आहे आणि सहकार्य करत असताना निश्चित त्यांना माझ्या सहकार्यामुळे अधिक चांगलं मतदारसंघात मताधिक्य मिळेल या दृष्टीने मी प्रयत्न करणार आहे. त्यांच्या उमेदवारी फॉर्म भरण्याच्यासाठी मी उपस्थित राहणार नाही, कारण मी अजून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला नाही.